हमाल पंचायतीचा लढा असो व पानशेत धरणग्रस्तांचं पुनर्वसन, अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ असो वा आणीबाणीच्या काळातला तुरुंगवास, या सगळ्या चळवळींच्या माध्यमातून कष्टकरी कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचं काल रात्री पुण्यातील पुना हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झालं आणि त्यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण राज्यभरात शोककळा पसरली. त्यामुळे त्यांच्या आजवरच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. 1925 साली महात्मा फुलेंचा पुतळा उभा राहावा यासाठी पुण्याच्या तत्कालीन नगरपालिकेत ठराव मांडला होता. तेव्हा बाबा आढावांच्या आजोबांनी त्या ठरावाला अनुमोदन दिलं होतं. म्हणजेच काय, तर त्यांची जडणघडणच पुरोगामी विचारांमधून झाली होती. महात्मा फुलेंच्या वाड्याजवळ भवानी पेठेत त्यांचा जन्म झाला. त्यामुळे सुरुवातीपासूनच त्यांच्यावर राष्ट्र सेवा दलाचे संस्कार झाले होते. जन्म झाल्यानंतर काही महिन्यातच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. तेव्हापासून त्यांच्या आई बबुताई यांनी अगदी खंबीरपणे आपल्या मुलांचं संगोपन केलं. पुढे 1941 मध्ये शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये बाबा आढावांनी प्रवेश घेतला आणि सेवा दलाच्या शाखेत जाऊ लागले. याच दरम्यान दिनोशा बंगल्यात महात्मा गांधींचं उपोषण सुरू होतं. याच काळात राष्ट्रीय सेवा दलाची चळवळ रस्त्यावरच्या शाखांमध्ये रूपांतरित झाली होती. तेव्हा सेवा दलाच्या काही शाखांचं नेतृत्व बाबा आढावांकडे आलं. त्यानंतर साने गुरुजींनी जेव्हा पंढरपूरचं विठोबा मंदिर खुलं व्हावं यासाठी आंदोलन केलं, तेव्हा त्याबाबत जनजागृती करण्यासाठी ते खेडोपाडी फिरत होते. पुढे बाबा आढाव डॉक्टर झाले आणि 1955 मध्ये त्यांनी पुण्यातील हडपसर परिसरात दवाखाना सुरू केला. त्यानंतर काही काळातच संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. तेव्हा बाबांनी सरकारी व्यवस्थेतून शिक्षण आणि आरोग्य अशा सुविधा पुरवल्या पाहिजेत असा विचार केला आणि यातूनच त्यांनी आपल्या दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांकडून गोळा होणाऱ्या रकमेतून लोकोपयोगी काम झालं पाहिजे या हेतूने त्यांनी थोडी रक्कम स्वतःसाठी आणि उरलेली रक्कम समाजकार्यासाठी द्यायचं ठरवलं. त्यानंतरच्या काळात बाबांनी साक्षरतेसाठी वर्ग सुरू केले. तसंच आपल्या राहत्या घराजवळ म्हणजे नाना पेठेत त्यांनी आपला दवाखाना सुरू केला. हा परिसर व्यापारी पेठांचा असल्यामुळे बाबांकडे येणारे पेशंट हे इथे काम करणारे कामगार आणि हमालच होते. तेव्हा त्यांची परिस्थिती पाहून बाबांनी या हमालांसाठी एक युनियन स्थापन करण्याचा निर्णय घेतला, ज्याला हमाल पंचायत हे नाव देण्यात आलं. यातूनच 1956 मध्ये त्यांनी हमाल पंचायतीच्या माध्यमातून पहिला लढा उभारला. त्यामुळे मजुरांना किमान वेतन मिळालं, तसंच हमाल पंचायतीला अधिकृत श्रमिक संघ म्हणून मान्यता मिळाली. त्यानंतर काही काळातच कष्टकरी लोकांसाठी काम करत असताना बाबा आढाव पानशेत धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या लढ्यात उतरले आणि त्यांच्याच लढ्यातून प्रकल्पग्रस्तांसाठीचा पहिला कायदा संमत झाला. त्यानंतर बाबांनी 1962 साली पुण्याच्या स्थानिक राजकारणात एंट्री केली आणि पुढे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले.
याच काळात त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी काम सुरू केलं. 1971 ते 73 या काळात त्यांनी 500 गावांमध्ये एक गाव एक पाणवठा ही चळवळ सुरू केली. सार्वजनिक विहिरी सर्वांसाठी खुल्या करून दिल्या. तसंच दलितांसाठी लढताना त्यांनी देवदासी आणि नंदी बैल वाल्यांसाठी देखील संघर्ष उभा केला. पुढे जेव्हा देशात आणीबाणी लागू करण्यात आली तेव्हा संजय गांधींनी 24 तासात झोपडपट्टी पाडा असा हुकूम काढला होता. तेव्हा त्याबाबत चर्चा करण्यासाठी मागणी करत बाबा आढावांनी वेळ मागितली आणि चर्चा करण्यासाठी एकत्र जमायचं निमित्त करत सभा बोलावली. तेव्हा त्यांच्या सभेला तब्बल 25,000 लोक जमा झाले. तेव्हा संजय गांधींच्या त्या निर्णयाचा धिक्कार करत बाबा आढावांनी भाषण केलं आणि त्या भाषणाचा परिणाम म्हणून तेव्हा त्यांना अटक झाली होती. या काळात येरवडा जेलमध्ये असताना त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांसोबत 26 जानेवारीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तेव्हा त्यांचा हा कार्यक्रम देखील चांगलाच गाजला होता. मग आणीबाणीनंतर राज्यातली नामांतर चळवळ असो वा सामाजिक संघटनांचा बाबा आढाव कायमच कष्टकरी, गरीब आणि सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी विविध चळवळीमध्ये अगदी हिरेरीने सहभागी व्हायचे आणि आपल्या नेतृत्वात कित्येक आंदोलनं यशस्वीरित्या पार पाडायचे. यात अगदी अलीकडचं उदाहरण बघितलं तर अण्णा हजारेंच्या सुरुवातीच्या आंदोलनांमध्ये बाबा आढाव यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. मात्र पुढे वैचारिक मतभेद झाले आणि त्यांनी अण्णा हजारेंची साथ सोडली. या सगळ्या आजवरच्या प्रवासात त्यांनी हमाल पंचायत धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा लढा, देवदासी आणि नंदीबैलवाल्यांसाठी संघर्ष, कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत, रिक्षा पंचायत अशा अनेक मुद्द्यांबाबत यशस्वीरित्या लढा दिलाय आणि एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून अविरतपणे समाजासाठी काम करत राहिले. मात्र या बाबा आढावांचं काल रात्री 8:30च्या सुमारास दुःखद निधन झालं आणि त्यांच्या जाण्याने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. तेव्हा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांना बखर लाईव्हच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.